माझे नाव श्री लक्ष्मण वसंतराव जगताप, मुक्काम पोस्ट जळगाव सुपे, तालुका baramati, जिल्हा पुणे.
या ठिकाणी हे जे मंदिर आहे ते मंदिर कोणतं आहे आणि याची स्थापना इथं कधीपासून झाली?
हे मंदिर म्हणजे हे मंदिर आहे अत्रि ऋषी अनुसया माता आणि या मंदिराची स्थापना झालेली आहे 2013मध्ये.
या मंदिराचं वैशिष्ट्य काय आहे?
या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे असं वैशिष्ट्य म्हणून नाही सांगता हे करायचं यायचं, परंतु हे मंदिर म्हणजे आमचे आजोबांपासून दत्तांची भक्ती आहे. आजोबांपासून दत्तांची भक्ती असल्यामुळे आमची चार पिढ्यांची भक्ती आहे. आजोबांची, आमचे वडील तेच करत दत्तांची भक्ती करत होते, आम्ही आणि आमची मुलं. परंतु आम्ही दत्ताची भक्ती करत असताना एक साधू महाराजांनी आम्हाला इथं मंदिर बांधताना सांगितलं की बाबा हे मंदिर कशाचं बांधताय तुम्ही, तर आम्ही दत्तांचं मंदिर बांधतो म्हणून असं सांगण्यात आल्याच्या नंतर त्या साधू महात्म्याने आम्हाला सांगितलं की हे दत्ताचं मंदिर इथं पहिलं आहे, परंतु आता हे मोठं मंदिर बांधत असताना त्यांच्या आईवडिलांचं मंदिर आणा म्हणून आम्ही त्याच्यामध्ये अत्रि ऋषी अनुसया माता हे दत्तांचे आई वडील यांचं मंदिर उभारण्यात आलेलं आहे.
या ठिकाणी वर्षभरात काय कार्यक्रम असतात आणि दत्त जयंतीला असा वेगळा काय कार्यक्रम असतो का?
दत्त जयंतीला आता परवा दिवशी 26/12/2023 मंगळवार रोजी दत्त जयंती उत्सव साजरा होत असतो. या ठिकाणी baramati तालुक्यातूनच नव्हे तर पुणे जिल्ह्यातून हजारो भाविक दत्त जयंतीसाठी उपस्थित राहत असतात आणि इथं baramatiमध्ये एक आगळा वेगळा हा दत्त जयंतीचा कार्यक्रम होत असतो. कारण या दत्त जयंती निमित्त येणारे भाविक भक्त जे असतात त्यांना खऱ्या अर्थानं दत्त महाराजांचंही दर्शन होत असतं आणि आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यात तर baramati तालुक्यामध्ये या जळगाव सुप्यामध्ये अत्रि ऋषी अनुसया माता मंदिर आहे. दत्तांचे आईवडील आहेत आणि या दत्तांच्या आईवडिलांचं अत्रि ऋषी अनुसया मातेचं दर्शन हे अनेक भाविकांना भेटतं. त्यामुळे उद्याच्या येणाऱ्या दत्त जयंतीला baramati तालुक्यातून नव्हे तर पुणे जिल्ह्यातून हजारो भाविक इथं दर्शनासाठी येत असतात. आणि या दत्तवाडीत दत्त मंदिराचा असा एक महिमा आहे की आम्ही इथं दर महिन्यामध्ये दर पौर्णिमेला आम्ही दर पौर्णिमा साजरी करत असतो आणि दर पौर्णिमा साजरी करत असताना baramati तालुक्यातून हजारो भाविक इथं पौर्णिमेला उपस्थित असतात.
दत्त जयंती असते त्यावेळेस इथं नक्की कोणकोणते कार्यक्रम असतात?
दत्त जयंतीला उद्या आमच्या सोमवारी सप्त्याचं उद्घाटन असतं आणि उद्या सकाळी 9 वाजता सप्ताह बसतो आणि सप्त्याला संध्याकाळी कीर्तन असतं आणि मंगळवारी सकाळी दत्त जन्माचं कीर्तन असतं आणि दत्त जन्माचं कीर्तन झाल्याच्या नंतर संध्याकाळीही परत जागराचं कीर्तन असतं आणि बुधवारी सकाळी काल्याचं कीर्तन असतं आणि बुधवारी सकाळी काल्याचं कीर्तन झाल्याच्या नंतर मग समारोप होतो. 3 दिवसाचा हा दत्त सोहळाचा कार्यक्रम असतो. ह्या मंदिरासाठी उपस्थित ती baramati तालुक्याचं नव्हे नव्हे तर पुणे जिल्ह्यातून लोक उपस्थिती देत असतात. आणि इथं दत्तांचंच मंदिर नव्हे तर दत्तांचे आई वडील अत्रि ऋषी आणि अनुसया माता यांचंही मूर्ती आहेत. इथं आखीव रेखीव अशा मूर्ती आहेत आणि त्याही दर्शनासाठी महाराष्ट्रामधून लोक येत असतात आणि ते या दर्शनाचा लाभ घेतात. या दत्त जयंतीच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती असणाऱ्या ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या विश्वस्त आदरणीय सौ सुनंदावहिनी पवार याही या कार्यक्रमाला दरवर्षी आवर्जून उपस्थित राहत.